काशीद काशीद
नाही नाही स्वानंद
ट्रायपॉड
नाही झालं नाही.
समोर नका येऊ. आहे का आहे का दादा थोडं मागवा तुम्ही वा मागे बद्री थोडं ज़्यादा पीछे मेरे कैमरे
समझ आला? इथं यहाँ पे लगाएंगे.
नहीं रे, अभी और यूनिट आएंगे.
डिस्चार्ज झाल्यानंतर आपण पाहतोय जरांगे पाटील हे थेट मस्साजोगमध्ये दाखल झाले आणि त्यांना पाहताच सरपंच Santosh deshmukh यांचे बंधू dhananjay deshmukh यांना अश्रू अनावर झाले.
और यूनिट आएंगे, आप पीछे स्टैंड पे आना. हेलो
त्यांना त्यांची गळाभेट घेत अगदी धाय मोकलून ते रडताना दिसले. ढसाढसा ते रडले.
प्रॉपर प्रॉपर.
आना माटे बस
मी कालच संपलोय दादा असं ते म्हणतायत आणि इतके दिवस जो लढा चालू होता तो आता सहन होत नाही असंही ते म्हणालेत.
ये आना पप्पू पीछे
आपल्या संपूर्ण भावना त्यांनी जरांगे पाटलांकडे व्यक्त केलेल्या आहेत. अतिशय हृदयद्रावक असे फोटो संपूर्ण जे काल पुढे आलेले आहेत ते पाहून नेमकं देशमुख कुटुंबियांच्या घरची अवस्था काय होत असेल, घरच्यांच्या मनाची स्थिती काय असेल याचा विचारही करणं अवघड आहे.
तेरा मेरा बम बंद करू क्या?
जा
ऐका ना, किती किती माझं पण करा.
बोल रहे अरे मस्त झोप, अरे मस्त झोप नहीं येणार रे.
व्हायला व्हायला व्हायला.
किती त्रास झाला असेल माझ्या भावाला असं म्हणताना जेव्हा dhananjay deshmukh हे जरांगेंच्या गळ्याला लागले तेव्हाच त्यांचा कंठ किती दाटून आला हेही आपण पाहतोय. एक भाऊ आपल्या दुसऱ्या भावाला झालेल्या त्रासाची विचारही करू शकत नाहीये आणि गेल्या कित्येक दिवसांपासून त्यांनी खाल्लं नाहीये आणि कालचा फोटो पाहिल्यानंतर तर मी संपलोय असं जेव्हा dhananjay deshmukh म्हणतायत तेव्हा या संपूर्ण प्रकरणाची तीव्रता काय ती जाणवतीये.
एकंदरीतच महाराष्ट्र हादरलेला आहे आणि देशमुख कुटुंबियांच्या घरच्यांची काय अवस्था होतीये हे तर विचारही करणं अवघड आहे. बारावीची परीक्षा देणारी ती लेक आणि आपले वडील, आपल्या बड्डे आपल्या वाढदिवशी आपल्या वडिलांचं छत्र गमावलेला तो मुलगा, त्यांची ती आई, त्यांचा हा भाऊ आणि सोबत Santosh deshmukh यांची पत्नी, हे संपूर्ण चित्र नेमकं त्या कुटुंबियांवरती काय आता या संपूर्ण फोटोंमुळे आघात झाला असेल, या व्हिडिओमुळे, या आठ फोटोंमुळे त्यांची काय अवस्था झाली असेल याचा विचारही कोणी करू शकत नाहीये. संपूर्ण राज्यभरातून यावरती आता पडसाद उमटताना दिसत आहेत. संतापाची लाट आहे. बीड जिल्हा बंद करण्यात आलेला आहे. मात्र आता विरोधक सुद्धा आक्रमक झालेत. विरोधकच काय तर सत्ताधारी पक्षांकडे सुद्धा आता सबळ पुरावे या संपूर्ण प्रकरणाबद्दल असल्याचं कळतंय आणि म्हणून सत्ताधारी पक्षातील नेते पक-, नेते सुद्धा, आमदार सुद्धा याबद्दल विधानसभेत अधिवेशनात आज आवाज उठवताना दिसतील अशी अपेक्षा आहे.
तिला वाटलं असं धनु कुठून तरी येईल, मला वाचवील. आपण पोलिसांच्या भरोश्यावर बसलेलो. आईला म्हणतोय मी, आई दादा आला का आपला?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.